नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. भांगरापाणी येथे शुक्रवारपासून संतोषी माता यात्रोत्सव सांस्कृतिक कार्यक्रम, दुर्गम भागात यात्रांचा हंगाम. मोलगी प्रतिनिधी रवींद्र वळवी. सातपुड्यातील यात्रोत्सवांपैकी एक महत्त्वाची यात्रा असलेल्या भांगरापाणी तालुका akkalkuwa येथील संतोषी माता यात्रोत्सवास शुक्रवारपासून सुरुवात होत आहे. त्याची तयारीही पूर्ण झाली असून दर्शनास येणाऱ्या बहुसंख्य भाविकांच्या सोयीसाठी नियोजन देखील जय संतोषी मा बहुउद्देशीय संस्थेमार्फत केले जात आहे. भांगरापाणी येथील संतोषी माता मंदिरात यात्रोत्सव निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली छत्रसिंग रूपसिंग वसावे यांच्या पुढाकाराने या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला होता. या भागातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या संतोषी माता यात्रोत्सवास हा दरवर्षी अक्षय तृतीयापासून प्रारंभ होतो. यंदाही विविध पूजा या ठिकाणी सुरू असून दि पूर्णांक दोन दशांश व तीन मे रोजी मुख्य यात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी अनवरसिंग वसावे व शेवंताबाई वसावे यांच्या हस्ते अक्षय तृतीयाच्या दिवशी मुख्य पूजा करण्यात आली असून पंचमीच्या दिवशी पूजन होऊन यात्रेला सुरुवात होईल. येथे दर्शनासाठी तालुक्यातील विविध भागातील आदिवासी बांधव व महिला मोठ्या संख्येने या यात्रोत्सवात सहभागी होतात. दिनांक दोन मे पासून सुरू होणाऱ्या यात्रोत्सवाचा समारोप चार मे रोजी करण्यात येणार आहे. यानिमित्त सोंगाड्या पार्टीसह विविध सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून मंदिर आणि यात्रोत्सवाचं आयोजन जय संतोषी मा बहुउद्देशीय संस्था यांच्याकडून करण्यात येते. वडफळी ता akkalkuwa येथील यात्रोत्सवाचा समारोप आणि तळोदा येथील आखात्री यात्रेनंतर भांगरापाणी येथील संतोषी माता यात्रोत्सवाला सुरुवात होते. या यात्रोत्सवात विविध खाद्यपदार्थ व गृहोपयोगी साहित्यांची खरेदी विक्री होते. वडफळी येथील यात्रोत्सवात गुजरात राज्यातील भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावत आपले नवस फेडत असतात. त्याचप्रमाणे भूतलावरील जीवजंतूंच्या सुख समृद्धीसाठी मातेला साकडे घातले जात आहे.